धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. बदलापूर अत्याचाराच्या निषेधार्थ भाजपा महानगरचे आंदोलन. बदलापूर येथे गेल्या 9 ऑगस्ट रोजी शालेय बालिकेवर झालेल्या अत्याचाराविरोधात तीव्र निषेध करण्यासाठी तसेच त्यातील बलात्काऱ्यांना फाशीच्या शिक्षेची मागणी करण्यासाठी 24 ऑगस्ट रोजी झाशी राणी पुतळ्याजवळ भाजपा धुळे महानगर शाखेच्या वतीने माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर सुभाष भामरे व माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांच्या नेतृत्वात तीव्र आंदोलन करण्यात आले. आरोपीला फाशी झालीच पाहिजे, परंतु यासाठी या गंभीर आणि लांछनास्पद विषयावर कुठल्याही राजकीय पक्षांनी स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारण न करता सरकारला बदनाम करण्याचा प्रयत्न करू नये आणि पीडिता व त्यांच्या परिवारासोबत सहानुभूतीने सर्व पक्षांनी उभे राहून राज्य सरकारला बलात्कारांना कडक शासन करण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करावे, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. याप्रसंगी भाजपा धुळे महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, विधानसभा संयोजक अनुप अग्रवाल, माजी महापौर चंद्रकांत सोनार, प्रदीप करपे, प्रतिभाताई चौधरी, जयश्रीताई अहिरराव, जिल्हा महामंत्री ओमप्रकाश खंडेलवाल, संदीप बैसाणे, ज्येष्ठ नेते भीमसिंग राजपूत, महेश मुळे, विजय पाच्छापूरकर, जिल्हा प्रवक्ते पृथ्वीराज पाटील, भाजयुमो जिल्हा अध्यक्ष आकाश परदेशी, भाजप महिला मोर्चा जिल्हा अध्यक्षा वैशाली शिरसाट, भाजपा सोशल मीडिया संयोजक पवन जाजू, गोपाल चौधरी तसेच कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
धुळे महानगर भारतीय जनता पक्षाच्या वतीने आज आंदोलन करण्यात आले. बदलापूरला माणुसकीला काळीमा फासवणारी जी घटना घडली त्याविषयी प्रचंड आक्रोश आहे. या नराधमाला फाशीची शिक्षा व्हायलाच पाहिजे आणि या अतिशय दुर्दैवी प्रसंगाच्या निमित्ताने कोणी राजकारण करत असेल त्याचाही आम्ही निषेध करतो.
पश्चिम बंगालला घटना झाली, त्याच्या महाविकास आघाडीच्या कोणीच निषेध केला नाही आणि आता ते महाराष्ट्राच्या घटनेचं राजकारण करत आहे.
तेच तर महत्त्वाचं नाही. बघा, अशा प्रकारची प्रवृत्ती ठेचून काढणं आवश्यक आहे. अशा प्रकारच्या प्रवृत्ती मग कुठं का होईना भारतात त्याचा निषेध नाही, तो बिमोड, त्याचा संपूर्ण बिमोड होण्यासाठी प्रयत्न केला गेला पाहिजे. परंतु बंगालमध्ये जे काही होतं त्याच्याविषयी बोलायचे नाही, नाही इथं जर काही झालं त्याच्याविषयी प्रचंड वेगळ्या स्वरूपात बोलून राजकारण करायचं, अशा प्रवृत्तीचाही निषेध केला गेला पाहिजे.
पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्शुलन्सची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेव्हल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेव्हल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. Mobile number 9881730311.